नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ आणि सहलीला किंवा ऑफिसमधून सुटताना आवडणारा पदार्थ. पहिला तो दोन रुपयाला तीन रुपयाला असा भेटणारा, पण आजच्या काळात पाच ने दहा रुपयाला मिळणारे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी दोन कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि जाडं मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला कच्चे शेंगदाणे उकळवायचे आहेत. इकडे मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पाणी घालून घेऊ, मग कच्चे शेंगदाणे घालून घेऊ, मग जाडं मीठ घालून घेऊ. हे मिश्रण आपल्याला ढवळायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. हे आपल्याला थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत. बघा तुम्ही, शेंगदाण्यांचा आकार बदललेला आहे, थोडे आपल्याला ते मोठे वाटतंय. आपण आता हे एका कॉटनच्या रुमालामध्ये काढून घेऊ. शेंगदाणे असे कॉटनच्या रुमालामध्ये काढून घ्यायचे. मग आता आपण हे कॉटनच्या रुमालावर हे शेंगदाणे असे पसरवून घ्यायचे. आपल्याला हे पाच ते सहा मिनिटच सुकवायचे आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. इकडे मी जाडं मीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जाडं मीठ नसेल तर तुम्ही बारीक मिठाचा पण वापर करू शकता. असं दो पसरवून घ्यायचं. मग आपण जे सुकवलेले शेंगदाणे होते ते आपण आता त्याच्यामध्ये घालायचे आहेत. मीठ आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे घालून घेऊ. मग असं हे ढवळून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटं लागतात. बघा शेंगदाण्यांचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे, सुकले आहेत ते चांगले कडकडीत आपले गरम झालेले आहे शेंगदाणे. अगदी मार्केटमध्ये भेटतात तसेच दिसत आहेत. बघू शकता तुम्ही, आपले खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. माझी ही खारे शेंगदाण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. धन्यवाद.